जवळपास दोन पिढ्या काँग्रेसशी चव्हाण घराणं एकनिष्ठ आहे. मात्र अशा अशोक चव्हाणांनी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि आता आणखी एक धक्का देत ते भाजपमध्ये प्रवेश करताय. मुख्यमंत्री राहून चुकलेला हा नेता आता भाजपमध्ये गेला म्हणून सत्ताधाऱ्यांकडून या गोष्टीचं स्वागत करण्यात येतंय, पण विरोधकांना मात्र याचा मोठ्या प्रमाणात धसका बसलाय. एका मोठ्या घोटाळ्यातून सुटण्यासाठी अशोक चव्हाणांनी हे पाऊल उचललंय अशी टीका आता विरोधकांकडून केली जाते. तो घोटाळा आहे आदर्श घोटाळा, ज्यामुळे अशोक चव्हाणांना त्यावेळी थेट मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. आता अशोक चव्हाण यांच्या तडकाफडकी राजीनामा आणि भाजप प्रवेशामुळे आदर्श घोटाळा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. ज्या घोटाळ्यामुळे थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला होता, तो आदर्श घोटाळा नेमका काय आहे हे जाणून घेऊयात या व्हिडिओतून. आदर्श नावाच्या एका गृहनिर्माण संस्थेला मुंबईतल्या कोलाबा या ठिकाणी मोक्याच्या जागी एक जागा देण्यात आली आणि इमारत बांधण्यासाठी काही परवाने देण्यात आले. काही महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी या संस्थेचे सभासद बनून फ्लॅट्स पदरात पाडून घेतले. यातून असा अर्थ निघाला की अधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून आपला फायदा करून घेतला. आदर्श घोटाळ्याची पोलखोल, हे नेते आले होते अडचणीत. ही जागा कारगिल युद्धातील शहीद जवानांच्या विधवा पत्नींसाठी राखीव ठेवलेली जमीन होती, पण याच नियमांचं उल्लंघन करून अनेक अधिकाऱ्यांनी हे फ्लॅट्स आपल्या पदरात पाडून घेतले. त्यावेळी अशोक चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांच्यावर असा आरोप करण्यात आला की त्यांनी आपल्या मुख्यमंत्री या पदाचा गैरवापर करून आपल्या पत्नीच्या नावाने सभासदत्व घेऊन फ्लॅट घेतले. पुढे जानेवारी दोन हजार अकरा मध्ये महाराष्ट्र सरकारने या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी दोन सदस्यांचा न्यायिक आयोग नेमला. या आयोगाचे निवृत्त न्यायमूर्ती जे ए पाटील आणि एन एन कुंभार यांनी नेतृत्व केलं होतं. पुढे दोन वर्षांपूर्वी एकशे ब्याऐंशी साक्षीदारांना वगळल्यानंतर आयोगाने अंतिम अहवाल एप्रिल दोन हजार तेरा मध्ये महाराष्ट्र सरकारला सादर केला. या अहवालात बावीस खरेद्यांसह पंचवीस बेकायदेशीर वाटपांची माहिती समोर आली. त्यावेळी महाराष्ट्रातल्या चार माजी मुख्यमंत्र्यांचाही यात समावेश होता. ashok chavan, विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे आणि शिवाजीराव निलंगेकर पाटील. याचबरोबर राजेश टोपे, सुनील तटकरे आणि बारा अनधिकृत लोकांसह बारा सर्वोच्च अधिकारी यामध्ये होते. त्यावेळी काँग्रेसचे तत्कालीन मुख्यमंत्री ashok chavan यांना तीन फ्लॅट मिळाले होते असा आरोप करण्यात आला होता. पहिला फ्लॅट पत्नी अमिता यांची वहिनी सीमा शर्मा यांना, दुसरा फ्लॅट सासरे मनोहरलाल शर्मा यांचे भाऊ मदनलाल मिल्खीलाल शर्मा यांना आणि तिसरा फ्लॅट सासू भगवती शर्मा यांना देण्यात आला होता असा आरोप करण्यात आला आहे. असे भरपूर खुलासे त्या काळात करण्यात आले. हा घोटाळा दोन हजार दहा मध्ये उघडकीस आला होता आणि आता सुरू आहे दोन हजार चोवीस. मागील चौदा वर्ष या घोटाळ्याची प्राथमिक चौकशी करण्यात आली, त्यावर न्यायिक आयोग नेमण्यात आला, त्याचे निकाल आले, पण अजूनही ashok chavan यांच्यासोबतच महाराष्ट्रातले चार माजी मुख्यमंत्री हे या घोटाळ्यात दोषी होते की नाही याचा निकाल अद्याप लागलेला नाही. भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये जाऊन घोटाळेबाज स्वच्छ होतात अशी टीका नेहमीच विरोधकांकडून होत असते. मात्र आता ashok chavanही भाजपमध्ये जात असल्याने त्यांच्या राजकीय आयुष्याला कलाटणी देणाऱ्या adarsh घोटाळ्यातून चव्हाणांना क्लीन चिट मिळेल का? याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. सरकारनामाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.